नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायतीने नागरिकांना विश्वास विश्वासात न घेता तीस टक्के करवाढ केली होती. या तीस टक्के करवाढ रद्दसाठी कामशेतकर नागरिकांनी आंदोलनं केली होती. मावळ पंचायत समितीवर कुंभकर्णा जागा हो हे आंदोलन केल्यानंतर कुंभकर्ण जागे झाला आणि ग्रामपंचायतींनी जी तीस टक्के करवाढ केली होती, अखेर ती मागं घेण्याचं पत्र मावळचे गटविकास अधिकारी के के प्रधान साहेबांनी दिलेलं आहे. यावर आता लवकरात लवकर कारवाई होणार आहे आणि नागरिकांना तीस टक्के करवाढीचा बोजा जो होता ह्या बोजामधनं त्यांना सूट भेटणार आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी आंदोलकांची भूमिका ज्यांनी बजावली होती यामध्ये अनेक आंदोलक आहेत, तर आम्ही प्रत्यक्षात जाणून घेत आहोत. या ठिकाणी अभिमन्यू उर्फ खंडू शिंदे आहेत, काय सांगाल?
प्रथमतः सर्व ज्या कष्टकरी जनता आहे या जनतेने जो ग्रामपंचायत प्रशासन यांनी जे तीस टक्के जो कर हा सर्वसामान्य कष्टकरी जनतेवरती लादला होता त्याच्यातून सर्वसामान्य नागरिकांना याच्यातून मुक्ती मिळालेली आहे. कालच या ठिकाणी मावळ तालुक्याचे पंचायत समितीचे बी डी ओ सन्माननीय कुलदीपजी प्रधान साहेब यांनी कालच्यालाच हा पत्र हे पत्र दिलेलं आहे. मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की हा विजय सर्वसामान्य जे नागरिक आहेत ज्यांनी या सर्व आंदोलनामध्ये सहभाग घेतला हा त्यांचा आहे. त्यांनी ज्या टायमाला पंचायतीसमोर ज्या टायमाला कुंभकर्ण जागो आंदोलन घेतलं त्या आंदोलनाचा त्यांच्यावरती एवढा दडपण आलं आणि जे चुकीचे काम ग्रामपंचायत प्रशासनाने केलं प्रशासनाने केलं होतं त्याला खऱ्या अर्थाने आळा घालण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. मी हेही सांगू शकतो की ग्रामपंचायतमध्ये याबाबत मी अर्जही दिला होता, परंतु जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस झाले साधं ग्रामपंचायतनी याच्यावरती कोणतीही विचारणा केली नाही. लोकांकडून माहिती मिळत होती की ही तीस टक्के करवाढ जी झालेली आहे ती वर्ण वरूनच करून आलेली आहे, ही काय आता रद्द होणार नाही असे ग्रामपंचायत प्रशासन सर्वसामान्य नागरिकांना सांगून त्याची दिशाभूल करत होते. परंतु या कामशेत शहरातील काही अभ्यासू अभ्यासू लोक आहेत, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन या ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्यांनी ग्रामपंचायतमध्ये येऊन त्यांना विचारणा केली, या सर्व जी करवाढ झाली हिचा तंतू त्यांनी अभ्यास केला आणि त्यानंतरच याच्यावरती पाऊल टाकण्याचं ठरवलं. याचा निकाल काय लागला त्या सर्वांना तुम्हाला दिसला असेल, परंतु मी एकच सांगू शकतो सांगू इच्छितो, इथून पुढं कामशेतमध्ये चुकीचे धंदे चुकीचे कामं चालणार नाही. ज्या टायमाला तुम्ही कोणती चुकीचे कामं करणार, एक प्रशासन म्हणून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही त्याला आळा घालण्याचं खऱ्या अर्थाने काम आम्ही करणार आहोत. मी आज या ठिकाणी सांगतो सर्व तुम्ही पत्रकार आहेत, झी चोवीस तास आहे, मावळ चोवीस सॉरी मावळ चोवीस तास, झी चोवीस तास सारखा चालतोय हो.
मावळ चोवीस.
आज त्याचे व्ह्यू पाहिले तर जवळजवळ लाखोच्या घरामध्ये जातात. मी तुम्हाला हे सांगतो, ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून सर्व पत्रकार, या सर्व पत्रकारांनी या सर्व आंदोलनाला, या सर्व याला प्रसिद्धी दिली, त्याबद्दल सर्व पत्रकारांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. हा जो विजय मिळालेला आहे हा सर्वसामान्य सर्व नागरिकांचा आहे आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, आता तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जात असताना तुमच्याकडं पट्टी भरत असताना जी मागील तुम्ही नियमितपणे जी पट्टी भरत होता तीच पट्टी भरायची. तुमच्याकडं कोणती जादा तीस टक्के पट्टी मागितली तर ती भरायची नाहीये. दुसरा विषय असा आहे, जर तुमच्याकडून तुम्ही यापूर्वी पट्टी भरलेली आहे, तुमच्याकडून तीस टक्के जादा ग्रामपंचायतमध्ये पैसे गेलेले, एक तर ह्या ऑर्डरनुसार ते तुम्हाला परत दिले गेले पाहिजे. परत दिले जात नसतील तर ते पुढच्या पट्टीमध्ये वजा वाढ केली पाहिजे, हाच त्याचा नियम आहे. प्रत्येकाने तीस टक्के जी करवाढ झाली करवाढ झाली होती त्याच्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी सहभाग घ्याला, याबद्दल या कृती समितीच्या वतीने मी सर्वांचा धन्यवाद मानतो. ही जी आमची कोण वडीलधारी मंडळी आहे, खरं ही आमच्या पाठीमागं खास ठामपणे उभी राहिली ती. आज सर्वत्र याची चर्चा चालू होती, हे सगळं होणार नाही होणार नाही, मग का झालं ते? आज आमच्या वडीलधाऱ्या लोकांनी आम्हाला पा पाठीशी उभे राहिले, आशीर्वाद दिला. आज त्यांच्यामुळं खऱ्या अर्थाने ह्या तीस टक्के करातून या सर्वसामान्य कामशेटकरांना मुक्ती मिळालेली.
बर, काय नाव आणि काय सांगाल?
अ, ही अ, मी Ramesh Lunawat, building material hardware merchant असोसिएशनचा व्यापारी. गेली जवळजवळ तीस पस्तीस वर्ष कामशेतमध्ये व्यापाऱ्यांच्या ज्या काही समस्या असतील, नागरिकांच्या समस्या असतील, गोरगरिबांच्या समस्या असतील, त्यांच्यावरती आवाज उठवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी एक नमूद करावं लागतं की ग्रुप ग्रामपंचायत खडकाळे कामशेत या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या वर्षासाठी जी शासनाच्या पत्राप्रमाणे पाच टक्के ते तीस टक्के करवाढ करावी. करवाढ म्हणजे जी मिळकत आहे त्या मिळकतीवरती जो कर लावला जातो, पाणीपट्टी वगैरे नाही, मिळकतीवरती जो कर लावला जातो तो ती पाच टक्के ते तीस टक्के वाढवावा असं शासनाचं पत्र आलेलं असताना सरसकट त्यावेळचे जे कोणी ग्रामविस्तार अधिकारी असतील त्यांनी एका बाहेरच्या एजन्सीला काम देऊन कोणताही अभ्यास न करता आणि जी प्रोसिजर, जी पद्धत अवलंबला पाहिजे किंवा प्रथम तर गावातील सर्व मिळकतींचं सर्वेक्षण झालं पाहिजे, ते सर्वेक्षण न करता त्यानंतर या ठिकाणी आमचे संजय भाऊ पडावकर यांनी जो मुद्दा मांडला की सर्वेक्षण करून तुम्ही मिळकतींची नोंद करा, त्या मिळकतींचा तुम्ही किती टॅक्स वसूल होणार आहे हे तुम्ही हे करा.
त्यानंतर ग्रामसभेमध्ये तुम्ही किती जमा होणार आहे, ग्रामपंचायतीला कर रूपाने किती जमा होणार आहे आणि खर्च किती आहे याचा ताळेबंद तुम्ही ग्रामसभेपुढे ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये दोन्ही ठिकाणी तुम्ही तो सादर करा आणि त्यानंतर जर आवश्यक असेल तर ती करवाढ करणं ही आवश्यक असेल तर ती करावी, असं संजय भाऊ पडाळकरांनी अनेक वेळा आणि आम्ही सुद्धा सर्वांनी अनेक वेळा त्याबद्दल आम्ही सांगितलं. मात्र मला दुःख वाटतं की जे प्रतिनिधी आम्ही या प्रत्येक वॉर्डातून निवडून दिले त्यांच्या हातामध्ये या सर्व गोष्टी असताना सुद्धा नागरिकांना रस्त्यावर येण्याची, त्यांना आंदोलन करण्याची, कुंभकर्ण जागो आंदोलन करण्याची गेली दोन वर्ष दोन वर्ष की ज्या ग्रामपंचायत सदस्यांच्या हातामध्ये आहे की त्यांनी बी डी ओकडे जाऊन, जिल्हा परिषदेमध्ये जाऊन, सरकारकडे जाऊन, मंत्रालयामध्ये जाऊन हे सर्व रद्द करून पद्धतशीरपणे सर्व मिळकतींचं संरक्षण, आज कामशेतमध्ये किती मिळकती झालेल्या आहेत त्यांची नोंद आहे का याचं ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी आणि ग्रामपंचायतीच्या शा प्रशासनाने जर आम्हाला उत्तर दिलं तर आम्ही त्यांना ठोकपणे सांगू शकू की तुम्ही हे सर्वेक्षण केलेलं नाही आहे, प्रत्येक मिळकतीची नोंद नाही आहे. मी थोडंसं जास्त बोलणार आहे. मी ही जी बिल्डिंग बांधलेली आहे या बिल्डिंगमध्ये वरती मी सेकंड फ्लोअरवरती बांधकाम केलेलं आहे, त्याचं दो अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या दिवशी अर्ज दिलेला आहे आणि अद्यापपर्यंत त्याची नोंद झाल्याचा आठचा उतारा मला मिळालेला नाही आहे. अशा पद्धतीने जर ग्रामपंचायतीचं काम चालत असेल तर तिथं निवडून दिलेले सभासद करतात काय? त्या सभासदांचं काम नाही का? किंवा कोणाचे अर्ज आले त्या अर्जावरती आपण काय आपण त्याची दखल घेतली, आपण त्याच्यावरती काय कारवाई केली, असं न करता फक्त ढकलमपंची करायची, कुठे काय होणार आहे, कुठं काय होणार आहे, कोणाचं कोणाला काय पाहिजे, कोणाला काय पाहिजे याचा कुठेही कोणालाही ताळमेळ नाही. शासनाच्या निर्णयाप्रमाणे, शासनाच्या आदेशाप्रमाणे प्रथम तुम्ही या गावामध्ये प्रथम सर्वेक्षण करा, प्रत्येक मिळकतीचं सर्वेक्षण करा, त्या सर्वेक्षण करून त्याच्यानंतर त्याची नोंद करा, ती अधिकृत आहे की अनधिकृत आहे हा नंतरचा विषय, अगोदर त्याची नोंद करून तुम्ही त्याच्याकडून टॅक्स वसूल करा आणि तो टॅक्स आणि तुमचा खर्च जमा होणारा टॅक्स आणि खर्च याच्यामध्ये जर तफावत असेल तर तुम्हाला आम्ही जरूर ग्रामसभेमध्ये आम्ही त्याच्या त्याच्यासाठी परवानगी देऊ की तुम्ही करवाढ करावी, पण ती करवाढ किती करावी हा ग्रामसभेचा अधिकार आहे, हा ग्रामपंचायतीचा किंवा ग्रामपंचायत प्रशासनाचा अधिकार नाही, हे या ठिकाणी नागरिकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, कामशेतकरांनो, गेली दोन वर्ष आपल्याला एका गोष्टीसाठी भांडावं लागतं, एका साध्या गोष्टीसाठी. मी तुम्हाला सांगतो, तीस पस्तीस वर्षापूर्वी आम्ही टेलिफोनविषयी आंदोलन केलं होतं. शेवटी आम्हाला त्या टेलिफोनच्या अधिकाऱ्यांना मला सांगावं लागलं की मी रॉकेलचा डबा आणतो आणि तुम्ही काडी ओढा. त्यावेळी कुठं ते टेलिफोनचं प्रशासन जागा झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गावामध्ये ज्या सुविधा आवश्यक होत्या त्या दिल्या. आज आम्ही मुर्दार झालेलो आहोत.
मुरदार झालेलं आहे. तुम्हाला वाईट वाटेल मी हा शब्द वापरतो, परंतु खरंच मुरदार झालेले आहेत. गावामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, कचऱ्याची व्यवस्था नाही. तुम्ही मागच्या बाजूला माझी जी प्रॉपर्टी आहे त्या मा- मिळकतीमध्ये जर गेला तर तिथं आता सगळ्या पूर्वी या ठिकाणी या ही जी बिल्डिंग बांधलेली, या बिल्डिंग पुढे सगळा कचरा होत होता. कोणत्या ग्रामपंचायत सदस्याने त्याच्याविरुद्ध आवाज उठवला? कोणत्या नागरिकाला त्यांनी त्यासाठी अ, हटकलं? कोणी नाही. तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये निवडून जाता याचा अर्थ तुम्ही ग्रामपंचायतीच्या याच्यासाठी तुम्ही सक्षम असला पाहिजे. तुम्ही एखादा नागरिक चुकीचं काम करत असेल तर त्यालाही तुम्ही अडवलं पाहिजे आणि ग्रामपंचायतीत चुकीचं काम होत असेल तर तेही तुम्ही थांबवलं पाहिजे. परंतु असं काही न करता फक्त लोकांना त्रास कसा होईल आणि आपलं काम कसं होईल, मला काय करायचं आहे, मला या ठिकाणी रस्ता बनवायचा आहे, त्या ठिकाणी रस्ता बनवायचा आहे, त्या ठिकाणी नळ कोंडाळ करायचं आहे, त्या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन द्यायचं आहे, हे तुमचं काम नाही, हे प्रशासनाचं काम आहे. परंतु ते काम न करता तुम्ही ह्या गोष्टीमध्ये जर लक्ष देत असाल तर याच्या पुढे कामशेटकरांना जागरूक व्हा आणि जी मंडळी तुम्ही निवडून द्याल ती सक्षम असली पाहिजे. एवढं बोलून मी माझं बोलणं थांबवतो.
अ, काय नाव आणि काय सांगाल?
माझं नाव संतोष वीर. अ, गेली अकरा ते बारा वर्ष विद्यमान कामशेतमध्ये कुठल्याही प्रकारचं सर्वेक्षण, नवीन घरांच्या नोंदी, वाढीव बांधकामं यांना कर प्रणालीमध्ये आणण्याचं कुठल्याही पद्धतीचं काम स्थानिक प्रशासनानं केलेलं नाहीये. याच विरोधामध्ये हे कामशेतकरांनी पहिल्यांदा केलेलं सर्वपक्षीय आंदोलन आहे आणि आनंद वाटतो की ग्रामस्थांच्या समस्येसाठी आमचे कामरस्थ ग्रामस्थ कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता सर्वपक्षीय एकत्र येऊन कृती समिती स्थापन केली आणि त्या माध्यमातून या करवाढीला आम्ही विरोध केला. पंचायत प्रशासनामध्ये ग्रामसभा ही सर्वोच्च समजली जाते आणि अशा सर्वोच्च ग्रामसभेमध्ये घेतलेला निर्णय या प्रशासनानं कोणालाही कुठलीही पूर्वसूचना न देता, कसल्याही प्रकारचा आदेश न दाखवता तीस टक्क्यापर्यंतची करवाढ केली आणि त्या विरोधात आम्ही हे आंदोलन केलं होतं. सुरुवातीला महादेव मंदिरामध्ये आम्ही पत्रकारांना, बांधवांना समोर घेऊन त्यांना आमची बाजू मांडली. त्यानंतर ग्रामपंचायत समोर भजन आंदोलन झालं आणि त्यानंतर पंचायत समितीसमोर कुंभकर्ण जागाव हे आंदोलन झालं आणि ह्या तिन्ही आंदोलनानंतर ह्या प्रशासनाला जाग आली. पण त्यातनंही त्यात आनंद वाटतो की हे आंदोलन करत असताना काही ग्रामपंचायत सदस्य यांनी सुद्धा आम्हाला मनापासून साथ दिली, वेळोवेळी आमच्या बरोबर राहिले. त्याबद्दल मी त्यांचं, सर्व पत्रकार बंधवांचं आणि ग्रामस्थांचं आभार मानतो. धन्यवाद.
काय नाव, काय सांगाल?
मी प्रकाश गायकवाड प्रकाश गायकवाड मी या ठिकाणी सांगतो का या ठिकाणी आता कामशेत पहिल्यासारखं राहिले नाही. पूर्वी कामशेत शंभर घराची कुटुंब होतं, परंतु आता दोन ते दोन अडीच हजार कुटुंब या ठिकाणी राहतात. सर्व लोक नोकरी निमित्तानं या ठिकाणी आलेले आहे. एक एक गुंठा जागा घेऊन त्यांनी आपलंसं छानसं घर बांधलेलं आहे आणि त्या घरासाठी यांनी तीस टक्के एकदम करवाढ केल्यामुळं ते लोकांच्या पायाखालची वाळू हादरली होती. त्या लोकांनी सर्वांनी मिळून आम्ही मिळून हा आंदोलन केलं आणि हे आंदोलन खरोखर सक्सेस झालं. कुंभकर्ण जागा हो, कुंभकर्ण जागा हो अशी सर्वांना याचना केली आणि सर्व या ठिकाणी आले. याबद्दल कामशेत शहराच्या सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो आणि तीस टक्के करवाढ कमी झाली अशी मी सर्वांना जाहीर करतो. सर्वांनी तीस टक्के करवाढ वाढलेली कर वा भरू नये अशी सर्वांना विनंती करतो.
तर काय सांगाल, तीस टक्के करवाढ मागे घेण्यात आली?
अ, मी प्रथमतः कामशेत कृती समितीचा आभार मानतो की सर्व कामशेत नगरीचे सगळं ग्रामस्थ झोपलेले होते आणि प्रशासन सुद्धा झोपलेलं होतं. त्यानिमित्त कृ- कृती समितीने जे आंदोलन केलं कुंभकर्ण जागे हो, त्याला यश आलं. मी प्रथमतः आमच्या खंडोभाऊ शिंदे असतील आणि सर्व कृती समितीचे आभार मानतो की या करवाढीतून सर्व क- कामशेत ग्रामस्थांची सुटका केली.
तर ग्रामस्थ म्हणून तुम्हाला काय वाटतंय, प्रत्येक वेळेस तुम्ही पुढे येत होता?
हा, ही जी करवाढ झाली अन्यायकारक होती, नियमाला धरून नव्हती आणि जो आर्थिक फटका सामान्य नागरिकांना बसणार होता तो एकदा बसला की कायमच पुढं जी वाढ होत त्याला कंटिन्यू राहणार होता. म्हणून जे कृती समितीने जे पाऊल उचललं, आर्थिक लोकांची जी झळ बसणार होती ती वाचली गेली आहे. त्यामुळं मी जे म- सर्वपक्षीय कृती समिती आहे त्यांचं खूप आभार मानतो की लोकांना त्यामुळे खूप चांगला आर्थिक दिलासा मिळाला आहे. त्यांचं खूप खूप धन्यवाद.
तर या ठिकाणी खंडू शिंदे आहेत.
अ, सर्वप्रथम आपल्याला जे यश आलेलं आहे त्याबद्दल मी जी नागरिक कृती समिती होती आणि कुंभकर्ण जागो आंदोलन जे गेल्या दोन वर्षापासून चालू होतं त्याच्यामध्ये खंडूभाऊ उर्फ अभिमन्यू शिंदे, संजय पडावकर, प्रकाशभाऊ गायकवाड अशी सर्व मंडळी, सुधीर अ, वीर अशी सर्व मंडळी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन काम करत होती. माझ्या काही वैयक्तिक अडचणीमुळे मी प्रत्येक वेळी त्या ठिकाणी पोहोचू शकत नव्हतो, परंतु हा कामशेतकरांचा विजय आहे, सर्वसामान्य नागरिकांचा विजय आहे. याबद्दल मी कृती समितीला धन्यवाद देतो.
बर,
कृती समितीचा कृती समितीचा.
कामशेतमध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे, दूषित पिण्या पाणी हे पिण्यासाठी दिलं जाते, सांडपाण्याचा पण प्रश्न आहे, या संदर्भात काय आवाज उठवणार?
आता काय, आता मागच्याच वेळेस आता म्हणजे मंगळवारचा बाजारच पाहिलाय, त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार चालू आहे. आज पन्नास पन्नास रुपये त्यांना पुराणा, पन्नास पन्नास रुपयाच्या पावत्या न घेता त्यांना पावत्या देत नाही आणि पन्नास रुपये घेतात. अशा जवळजवळ दोनशे ते अडीचशे दुकानाचे पन्नास पन्नास रुपयांनी ते गोळा करतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे, ग्रामपंचायतला जो टॅक्स होता, आता टॅक्स त्यांनी तीस टक्के का वाढवला? तर एवढे ग्रामपंचायतीमध्ये आपल्या सर्वांना, सर्व ग्रामस्थांना माहिती झाला असेल आणि हे तुम्हाला व्हिडिओ सकट पुरावा सकट दिलेलं आहे. त्याचा काय निर्णय तो शंभर टक्के होईल. आज तुम्हाला सांगतो, माऊलीनगरमध्ये किती दूषित पाणी आहे तुम्हाला सांगा बरं.
आज कामशेत शहरामध्ये आज आप वॉटर फिल्टर तिथं आपलं आपण वालगण्या करतो की पुढं हे बसवलेलं आहे. आज पाणी ठिकठिकाणी रस्ते बघा पक्के फोडून टाकल्यात, चांगले रस्ते बनवले तुम्ही विकासाच्या नावाने सर्वत्र गाजावाजा सर्वत्र करताय. त्या विकासाचा आम्ही या प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो, जे जे चांगल्या गोष्टी करायला त्यांचं आम्ही स्वागत करतो. पण एवढे चांगले रस्ते असताना खुशाल ते फोडून टाकलेत. आज अख्ख्या चौकात तुम्ही बघा, कॉलन्यात बघा, सगळीकडे रस्ते फोडून टाकलेत. काय त्यांना काय फोडून रस्ते फोडून असा तुम्हाला विकास, हाच का तुम्हाला विकास दाखवायचा? आज कचरा समस्या असेल, हे बघा कचरा समस्या ही मी म्हणतो ही नागरिकांनी सर्वत्र एकत्र येऊन करायची गोष्ट होती. आज आम्ही त्याला एक सर्वसामान्य ठराव तुम्ही बघा, त्या ठरावामध्ये आम्ही सुचवलं की तुम्ही ग्रामनिधी वा वापरा, काय असेल आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही कचऱ्यासाठी एखादी जागा विकत घ्या. पण ग्रामपंचायतनी घेऊन घेऊन अजून किती दिवस झाले, आज त्यांनी कोणता तरी मागच्या टायमाला कुणीतरी एक कॉन्ट्रॅक्टर आणला होता, तो कामशेतचा कचरा चार रुपये करा किलोने तो उचलणार होता, असा त्यांनी ठरावही त्या ठिकाणी पास करून घेतलेला आहे. म्हणजे जर समजा अशा गोष्टी होत असेल, पूर्णतः हे ग्रामपंचायत प्रशासन पूर्णतः अपयशी ठरलेले आहे. आज तुम्हाला सांगतो प्रत्येकाचं गडूळ बघा, आज काय काय ठिकाणी आज सारा कॉलनी असेल, किती दिवस तुम्ही ते प्रश्न विचारता, आज जवळजवळ वर्ष आले माणूस तिथं त्या गटाराच्या पाण्यातून जातोय. आज त्यांच्या घरात लहान लहान मुलं आहे तिथं आजूबाजूला, ते जर ह्याच्यामुळे त्यांचं आरोग्य धोक्यात आलं तर याला जबाबदार कोण आहे? आज तुम्ही एक सगळे झाला सहा महिने तुम्ही असाल, तिथून पुढे निघून जासाल, पण यांच्या लोकांच्या जीवाशी खेळू नका. आज यांचा गटाराची समस्या किती वेळा तुमचा झालो, किती किती पाठपुरावा करायचा, म्हणजे लोकांचे पार मरणाच्या येसपर्यंत तुम्ही हे करायचं का? आज बघा, आज सांडपाणी झाले, सांडपाण्याची व्यवस्था नाही. आज तुम्हाला सांगतो कचरा पाणी आहे ना, आज दत्त कॉलनी झाला असेल, इंद्रायणी कॉलनी असेल, आता जे घेतं म्हणले सात दिवस झाले पाणी नाही आले.
इंद्रायणी उशाची आणि कोरडघाशी.
हा इंद
इंद्रायणी कॉलनी सात दिवस पाणी नाही.
तर कामशेत ग्रामपंचायतीमध्ये असणाऱ्या या समस्याचा पाढाही वाचण्यात आलेला आहे. तीस टक्के करवाढ अखेर या ठिकाणी मागे घेण्यात आल्यामुळं कामशेत ग्रामपंचायतीचे नागरिक हे आनंद उत्सव मनवत आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
या ठिकाणी या कामशेतमध्ये दोन हजार चौदापासून ते दोन हजार वीसपर्यंत विजेची समस्या खूप मोठ्या प्रमाणात कमी झाली होती, परंतु दोन हजार एकवीस बावीसपासून ते आत्तापर्यंत आजतागायत रोज कमीत कमी सहा ते सात तास वीज जाते. आपण किती मुरदाड व्हायचं हे नागरिकांनी ठरवायचं आहे. अहो, माझ्यासारख्याच्या घरामध्ये इन्व्हर्टर आहे, परंतु मला काळजी आहे की जो हातावरती पोट भरतो ज्याची इन्व्हर्टर घ्यायची कॅपॅसिटी नाही आहे त्याचं काय?
अहो, जे धनाढ्य आहेत किंवा आमच्यासारखे जे घेऊ शकतात त्यांच्यासाठी ठीक आहे, पण हे काय इन्व्हर्टर विकण्यासाठी ही वीज घालवली जाते का? आज हॉस्पिटल आहे, बँका आहेत, निरनिराळे कारखाने आहेत, मग त्यांचं काय? त्यांना वीज नको का? ह्या विजेचा प्रश्न सुद्धा फार गंभीर आहे. कामशेतकरांनो जागे व्हा. जे कुंभकर्ण आंदोलन केलं तसंच या ठिकाणी विजेच्या बाबतीत आंदोलन करावं लागेल.
दुसरी एक एक टीप मारायची. या ठिकाणी उड्डाणपूल आहे आणि उड्डाणपुलाची एक मोरी चालू आहे आणि त्याची शेजारची मोरी बंद आहे. दररोज इथं संध्याकाळी दोन दोन तीन तीन तास लोकांना त्रास सहन करावा लागतो, गाड्यांची रांग लागलेली असते. तरी मला प्रशासनाला विनंती करायची आहे का जो दुसरा मोरी आहे ती ओपन करावी, अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि आमदाराला विनंती करतो.
भारत माता की, भारत माता की. कामशेत कृती समितीचा, कामशेत कृती समितीचा.